भक्ष्य आणि पाण्याच्या शोधात तो एका गोट्यात शिरला. हंड्यात तोंड टाकताच मान अडकल्याने बिथरला, सैरभैर झाला. मध्यरात्री भांड्यांचा खडखडाट ऐकायला आल्याने शेतकरी घराबाहेर आला. पाहतो तर काय, समोर बिबट्या. साक्री तालुक्यातील कोंडाई बारी या जंगल क्षेत्रातील घुसकेवड जयरामनगर शिवारात रात्री हा प्रकार घडला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. साक्री तालुक्यातील जयरामनगर शिवारात कृष्णा चौरे यांनी त्यांच्या शेतातील गोट्यात नेहमीप्रमाणे जनावरे बांधली आणि ते झोपी गेले. मध्यरात्री 12 ते 2 वाजेच्या दरम्यान तहानलेल्या बिबट्याने गोठ्यात प्रवेश केला. समोरील तांब्याच्या हंड्यात मान टाकली. हंड्यात होते तेवढे पाणी प्यायल्यावर बिबट्याची मान हंड्यातून निघेचना. यामुळे त्याने मानेला झटके दिले आणि तथापि त्याची मान पूर्णतः हंड्यात फसली. त्यामुळे बिबट्या अधिकच बिथरला. दिसत नसल्याने त्याला पळण्याचा अंदाजही घेता येईना. तोवर हंड्याचा आवाज शेतकरी कृष्णा चौरे यांना आला. त्यांनी गोठ्यात जाऊन पाहिले तर बिबट्याची मान हंड्यात अडकल्याचं त्यांना दिसले. त्यांनी सरपंच कमलाकर साबळे यांना ही माहिती दिली. सरपंच साबळे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने ही माहिती दिली. वन खात्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दहिवेल तालुका साक्री येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या माध्यमातून बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्यात आले. यानंतर वन कर्मचाऱ्यांनी तांब्याच्या हंड्यातून बिबट्याची मान बाहेर काढली आणि त्याची रवानगी नैसर्गिक अधिवासात केली.